आजपासून नव्याने आरटीईच्या प्रवेशासाठी नोंदणी सुरू. आरटीई अंतर्गत ऑनलाईन प्रवेश अर्ज नोंदणी करण्यासाठी ३१ मेपर्यंत मुदतवाढ. सन २०२४-२५ या आरटीई २५% प्रवेश प्रक्रियेसाठी यापूर्वी दिनांक १७ एप्रिलपासून ते १० मेपर्यंत बालकांच्या पालकांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. तथापि उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ही प्रक्रिया स्थगित करण्यात आलेली आहे. त्यामुळे मागील वर्षी आरटीई अंतर्गत नव्याने ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे यांनी केले आहे. सन २०२४-२५ या शैक्षणिक वर्षाकरिता आरटीई २५% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत सर्व पंचायत समिती व महानगरपालिकामध्ये एकूण ६३८ पात्र शाळा असून एकूण ११,३०९ रिक्त जागा उपलब्ध आहेत. ऑनलाईन अर्ज नोंदणी करण्यासाठी दिनांक १७ मे ते ३१ मेपर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सन २०२४-२५ या वर्षासाठी बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम २००९ मधील कलम 12 (सी)(१) नुसार दुर्बल व वंचित घटकांतील बालकांना स्वयं अर्थसहाय्यित शाळा, विना अनुदानित शाळा, पोलीस कल्याणकारी शाळा आणि महानगरपालिका शाळांमध्ये आरटीई २५% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येणार आहे. सन २०२४-२५ या शैक्षणिक वर्षासाठी आरटीई अंतर्गत यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या बालकाच्या पालकांनी पुन्हा नव्याने ऑनलाईन अर्ज सादर करणे आवश्यक आहे. यापूर्वी ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाचा सन २०२४-२५ या वर्षाच्या आरटीई २५% प्रवेश प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही, याची कृपया पालकांनी नोंद घ्यावी, असे आवाहन शिक्षण विभाग प्राथमिककडून करण्यात येत आहे. या प्रक्रियेसाठी पात्र असणाऱ्या वंचित गट SC, ST, NT, VG, OBC, SBC, दुर्बल गट, 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न, दिव्यांग बालकाचे ४०% अपंगत्व, HIV बाधित किंवा HIV प्रभावित बालके, अनाथ बालके. जास्तीत जास्त पालकांनी प्रवेश प्रक्रियेत आपल्या बालकांचा अर्ज नोंदणी करून या सुविधेचा लाभ घ्यावा.